Kala Darpan News.
नामस्मरण करणे, पूजा अर्चा करणे, सद्ग्रंथांचे वाचन करणे आदी चांगल्या सवयींसह भक्ती मार्गाची सवय जडायला हवी. जीवनाचा उद्धार होईल अशा चांगल्या सवयी असाव्यात. वाईट सवयींमुळे हानी होत असते. वाईट सवयी सोडून देणे, वाईट सवयींपासून दूर राहणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. आडी, तालुका निपाणी येथील संजीवनगिरीतील श्रीदत्त देवस्थान मठाच्या वतीने वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वेज्य सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सकाळी श्रीदत्त मंदिरात गुरु दत्तगुरूंच्या चरणचिन्हांवर अभिषेक अर्पण करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. रात्री 7:30 वाजता सर्वेज्य सांस्कृतिक भवनात नामजपानंतर आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज पुढे म्हणाले, वैशाख पौर्णिमा ही कूर्म जयंती, बुद्ध जयंती अशा अनेक अनुषंगाने विशेष महत्वाची आहे. ऋषी, मुनी, अवतार, सिद्ध, बुद्ध, तीर्थंकर, पैगंबर इत्यादी नावांनी ओळखल्या जाणाऱ्या सर्व विभूतींनी सद्वर्तनाचा बोध केला आहे. चांगल्या सवयी ठेवण्याविषयी सांगितले आहे. सर्व मानवजातीने विभूतींची शिकवण अंमलात आणली असती तर आतंकवाद निर्माण झाला नसता आणि इतरही विविध जाती, धर्म, पंथामध्ये कलह निर्माण करणाऱ्या समस्या उत्पन्न झाल्या नसत्या. सवयींचे गुलाम असल्यामुळे काही वेळेला काही माणसांकडनं चुकीचे वर्तन नकळत सुद्धा घडून जाते. एका व्यक्तीला दुसऱ्यांच्या शेतात चोरी करण्याची सवय होती. जे मिळेल ते तो चरत असे. एके दिवशी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. तो चोरी करण्याची माझ्या हाताला सवय असे आहे असे म्हणू लागला. तेव्हा पोलिसांनी त्याला काठीने मार दिला. काठीने मारण्याची माझ्या हातांनाही सवय आहे असे पोलीस त्याला म्हणाले. जसे कर्म तसे फळ मिळत असते. दहशतवाद्यांना दहशत पसरविण्याची सवय आहे. भारताला त्यांच्या दहशती कारवाया मोडून काढण्यासाठी लढण्याची सवय आहे. एक व्यसनी माणूस साधूकडे गेला आणि म्हणाला, मला व्यसन जडले आहे, ते काही केल्यास सुटत नाही. तेव्हा साधूने एका झाडाला मिठी मारली व म्हणाला, झाडाने मला धरून ठेवले आहे. तेव्हा व्यसनी व्यक्ती म्हणाली, तुम्हीच झाडाला धरून ठेवले आहे. तेव्हा साधू म्हणाला, तसेच तूही व्यसनाला धरून ठेवले आहेस, ते सोडणे आवश्यक आहे. हार्पी नावाची अतिमानवी योनी असल्याचं युनानमध्ये मानले जाते. निरपराध लोकांना मारणाऱ्या, त्रास देणाऱ्यांना मृत्यूनंतर नरकात घेऊन जाण्याचं काम हे हार्पी करीत असतात. अशा युनानी लोकांची एक संकल्पना होती. विध्वंसक वात शक्तिरूप या हार्पींना तुम्ही विशिष्ट प्रकारचे यमदूत समजू शकता. त्यांना महिलेचे मुख आणि पक्षासारखे बाकीचे शरीर असते. ते मृतात्म्यांना त्रास देत नरकात नेतात. माणसाने वाईट वागू नये म्हणून अशा प्रकारच्या संकल्पना जगभरात आहेत.
इस्रायलने बनवलेले हार्पी आणि हारोप नावाचे ड्रोनही अतिमानव हार्पीसारखेच काम करतात. आतंकवाद्यांचा नाश करतात, शोधून शोधून लक्ष्यभेद करतात. त्याप्रमाणे नियतीचे ड्रोन सुद्धा तुम्ही करीत असलेल्या पापाला लक्ष्य करून शिक्षा देत असतात. पापाचे अड्डे नियतीच्या ड्रोनद्वारे नष्ट होणारच. म्हणून माणसाने वाईट सवयी, वाईट कर्म सोडणे आवश्यक आहे. काहींना केवळ चिंता करण्याची वाईट सवय असते. एखाद्याने काहीतरी बोलले, निंदात्मक बोलले तर तेच दीर्घकाळ डोक्यात ठेवतात. त्यामुळे डोक्याला थकवा येतो, डिप्रेशनमध्ये जातात, जीर्ण स्वरूपाच्या अवसादाला किंवा इतरही मानसिक आजारांना बळी पडतात. एखादी वस्तू हातात घेतल्यास सुरुवातीला ताण जाणवत नाही, परंतु तीच वस्तू जास्त वेळ हातात ठेवल्यास ताण जाणवतो. त्याप्रमाणे मनात नको ते त्रासदायक विचार दीर्घकाळ ठेवल्यास ताण निर्माण होतो. ज्या गोष्टींमुळे ताण निर्माण होईल अशा गोष्टी मनात ठेवू नयेत. सद्ग्रंथाच्या वाचनाने, नामस्मरणाने ताण नाहीसा होतो. सतत चिंता करण्याच्या वाईट सवयीमुळे कार्यकौशल्यावर आणि कार्यसामर्थ्यावर विपरीत परिणाम होतो. सर्वांना समस्या असतात, कामाचा व्याप असतो, पण त्याची चिंता करत बसू नये. जीवनामध्ये चढ उतार येतच राहतात, अडचणीशी मुकाबला करावा. कोट्यधीश अभिनेता एका जाहिरातीत 24 रुपयांच्या टूथपेस्टवर 4 रुपये सूट असे म्हणत अतिशय अतिशय आनंद व्यक्त करतो. प्रत्यक्षात त्याला 4 रुपयांची सूट मिळाल्याचा आनंद नसतो, तो केवळ अभिनय असतो. अध्यात्मात मात्र अभिनय चालत नाही. आध्यात्मिक जीवन हे वास्तव जीवन असते. यामध्ये अभिनयाची सवय नसावी. अध्यात्माच्या क्षेत्रात मनाची खरी भूमिका असावी याची जाणीव ठेवावी. अगदी लहान झाड उपटून टाकण्याचं काम छोटा मुलगा करू शकतो, मात्र तोच मुलगा मोठे झाड उपटू शकत नाही. त्याचप्रमाणे वाईट सवयी बालरूपात असतानाच संपवणे आवश्यक आहे. बिडी सिगारेट पिणारे काही व्यसनी लोक कोरोना महामारीच्या काळात मोठ्या प्रमाणावर मरण पावले. अशा सवयी वेळेत सोडणे आवश्यक आहे, अन्यथा फुफ्फुसांचे आजार होतात. आयुष्याचा अमूल्य वेळ आळशीपणात वाया घालवू नये. चांगल्या सवयी लावून घेऊन आयुष्याचा सदुपयोग करावा. चिरनिद्रेला जाण्याआधी जागृत होणे गरजेचे आहे. मंत्रजप, वाचन करत आध्यात्मिक वाटचाल करावी. वाईट सवय लागली असेल तर ती दूर करणे आवश्यक आहे. सामान्यतः नखे तोंडाने कुरतडून खाण्याची अनेकांना वाईट सवय असते. पूर्ण जगाचा विचार करता 32 प्रकारचे बॅक्टेरिया, 28 प्रकारचे फंगस नखांशी संबंधित जागेत आढळून आले आहेत. ज्यांच्या नखात जे अनिष्ट बॅक्टेरिया किंवा फंगस असतील ते नख खाण्याच्या वाईट सवयींमुळे पोटात जाऊन अनेक आजारांना कारणीभूत ठरू शकत असतात. कोरोना महामारीमुळे अनेकांना हात धुण्याची चांगली सवय लागली आहे. काहींना अंथरुणावर बसून जेवण्याची वाईट सवय असते. ही सवय वास्तुशास्त्र व आरोग्यशास्त्राच्या दृष्टीनेही अयोग्य आहे. आश्रायणी महर्षींनी सांगितले आहे की जीवनात कितीही संकटे आली तरी साधना ढळू द्यायची नाही, भक्ती मार्गावरून ढळू नये असा उपदेश त्यांनी केला.
या प्रवचनावेळी विनायक सुधाकर आंबले निपाणी यांच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. आप्पासो नरसंगोडा पाटील हंचिनाळ यांनी 25 लाखांहून अधिक वेळा जय परेश सर्वायन हा वैश्विक मंत्र लिहून साधना केल्याबद्दल सुखदेव साळुंखे यांनी अँब्युलन्स देणगी स्वरूपात देण्याचं जाहीर केले. त्याबद्दल तेजस्विनी संजय हंशिनाळे कोल्हापूर, रामचंद्र लाटकर सिंधुदुर्ग, शकुंतला नाधवडे आडी, कृष्णात पाटील कोगनोळी, शोभा शिवदास कोगनोळी, राजनंदा नाईक, राजू नाईक कुन्नूर आदी मान्यवर देणगीदार भाविकांचा परमपूज्य परमात्मराज महाराज आणि देवीदास महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आडी परिसरासह कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा इत्यादी राज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी प्रवचन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.